नेवासा शहरातील श्रीरामपूर रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची कारवाई सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने सोमवारी सुरू करण्यात आली आहे. नेवासा शहराचे ग्रामदैवत श्री मोहिनी राजांची यात्रा असल्याने अतिक्रमण काढण्याची कारवाई स्थगित करण्यात आली होती. अतिक्रमण काढण्याबाबत 15 दिवसांपूर्वीच सर्व व्यावसायिकांना नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. रस्त्याच्या मध्यावरून 15 मीटर अतिक्रमण काढले जाईल असेही त्यात नमूद करण्यात आले होते. प्रशासनाच्या या नोटिसाचा मान राखून बऱ्याच अतिक्रमणधारक व्यावसायिकांनी आपले शटर काढून दुकाने मोकळी केली होती. मात्र 15 मीटर अंतर आम्हाला मोजून रिमार्क करून द्या, मगच कारवाई सुरू करा, अशी मागणी जनसेवक ॲडव्होकेट संजय सुगदान यांनी यावेळी बोलताना केली. त्यानंतर रस्त्याचा मध्य काढून 15 मीटर अंतराची मोजणी करण्यात आली. अतिक्रमण काढण्याच्या दृष्टीने सोमवारी सकाळी श्रीरामपूर रोडवर सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता सुरेश दुबाले हे आपल्या अधिकारी वर्गासह श्री खोलेश्वर गणपती चौकात दाखल झाले होते. ST stand कॉर्नरपासून श्रीरामपूर रस्त्यावर एकूण 3 ते 4 JCB व पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस फौजफाटा यावेळी दाखल झाला होता. Rashtra Sahyadri न्यूजसाठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
पोलीस आणलेले आहेत, परंतु या ठिकाणी सगळ्या व्यापाऱ्यांचं प्राथमिक म्हणणं एवढं आहे, आम्ही तुम्हाला 100% सहकार्य करायला तयार आहे, परंतु तुमची PWDची जी हद्द आहे ती आधी कायम करा. 15 मीटरपर्यंतची हद्द कुठं आहे ती कायम करा. तोपर्यंत त्यांना त्यांची स्वतःची हद्द दाखवता येईना. आम्ही म्हटलं तुम्हाला 15 मीटर काढायचं तर 15 मीटर काढा, परंतु तुमची बॉर्डर एक फायनल करा. बॉर्डर नंतर आमचं 4 फूट उरण, 5 फूट उरण, आमच्या रोजीरोटीचा प्रश्न तयार आहे, उपलब्ध झालेला आहे. त्यात आम्हाला रोजीरोटीचा आमचा मार्ग मिटवता येईल. परंतु त्यांच्याकडून नगरपंचायतवर लोटण्यात आलं की नगरपंचायत बॉर्डर फायनल करून देईल. PWDचे अधिकारी फार वरिष्ठ आहेत, फार शिक्षणाने ते इंजिनियर झालेले आहेत आणि त्यांना नकाशा भानगडी या सगळ्या गोष्टी माहीत असतात. नगरपंचायतचे अधिकारी इथं आले, 2 मिनटं सर, नगरपंचायतच्या कर्मचारी अधिकारी इथं आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्हाला या ठिकाणी आम्हाला हद्द कोणाला दाखवता येत नाही तिथं, कारण ते आमचं काम नाही. तर PWDने या ठिकाणी PWDने प्रथमतः आधी तुमची हद्द कायम दाखवा. तुम्हाला जर 30 15-15 मीटर दोन्हीकडून 30 मीटर काढायचं आहे तर तुमची हद्द खुणा कायम करा, त्यानंतर अतिक्रमणाला हात लावा. हा आमचा सगळ्या व्यापाऱ्यांचा उद्देश आहे. तुमची हद्द काढा, आमचं म्हणणं नाही, पण तुमची हद्द तर कायम दाखवा. परंतु ते पोलीस बळाचा वापर करून दाखवतात. पोलिसांच्या बेसवर विनाकारण जर त्यांनी जर आधी हद्द खुणा कायम न दाखवता अतिक्रमण काढलं तर विनाकारण व्यापाऱ्यांची तळमळ म्हणून व्यापारी त्याला विरोध करू शकतो आणि पोलीस त्याच्यावर लाठीचार्ज करू शकतो, ही शक्यता आहे. तर मी या लाईव्हद्वारे आवाहन करतो की PWD विभागाने प्रथमतः त्यांची 15-15 मीटरची हद्द कायम करावी, तरच तुमचं अतिक्रमण काढायला सुरुवात करावी.
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, CTP पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori Litheron, Komori Litheron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, ST कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.